आपल्या तालुक्यामध्ये गेल्या काही दिवसापूर्वी एक अपघात झाला कुंडेश्वर येथे. त्या अपघातामध्ये आपल्या तालुक्यामध्ये कुंडेश्वर या देवस्थानाकडे जाणाऱ्या भाविकांचा अपघात झाला. त्या अपघातामध्ये अनेक भाविकांना आपले प्राण गमवावे लागले, तसेच अनेक भाविक जखमी झालेले आहेत. तर ज्यांना प्राण गमवावे लागले त्या सर्व कुटुंबियांच्या दुःखामध्ये शासन सहभागी आहे आणि त्या आपण सगळ्यांनी 2 मिनिटं उभं राहावं आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करावी. संपूर्ण खर्च हा शासन करीत आहे. त्यांना देखील लवकरच चांगलं आरोग्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आज आपण इथं तहसील कार्यालयामध्ये स्वातंत्र्य दिन साजरा केला. तसेच जसं प्रत्येकाने आपापल्या पूर्वजांचा आदर सत्कार जसं करत करत असतो आपण, उदाहरणार्थ स्वातंत्र्य लढ्यामध्ये जे जे काही कामी हुतात्मे कामी आले त्यांचा आजही सन्मान आपण एकदम सन्मानाने करत असतो. राजगुरुनगर त्याचं एक अतिउत्तम उदाहरण आहे. आपण ज्या नगरीमध्ये राहतो अगदी अभिमानाने वावरतो आणि आपल्याला राजगुरुनगर, भगतसिंग, सुखदेव यांच्यासारख्या शूर वीर यांचा आपण सदैव आदर सत्कार करत असतो. त्याच अनुषंगाने आणीबाणीच्या काळामध्ये आपल्याच परिसरातील काही महान व्यक्तींनी 1975 ते 1977 च्या काळात लागू करण्यात आलेल्या आणीबाणीच्या काळात भारतीय लोकशाहीच्या रक्षणासाठी व मूल्यांच्या जपणुकीसाठी अत्यंत कठोर परिस्थितीतही निडरपणे, निर्भीडपणे उभे राहिलं. आपण हुकुमशाहीचा धाडसाने प्रतिकार करून कारावास स्वीकारून स्वातंत्र्य, अभिव्यक्ती आणि लोकशाहीच्या मूल्यांसाठी संघर्ष केला. देशाच्या लोकशाही परंपरेचे रक्षण करण्याच्या या लढ्यातील आपल्या योगदानाचा आम्ही अभिमानाने गौरव करीत आहोत. हे सन्मानपत्र आपल्या भागातील श्री वसंत खेडकर, माधव कापरे, श्री प्रकाश कुलकर्णी, श्री मुकुंद दिवाण यांनी आपल्या आणीबाणीच्या काळामध्ये अत्यंत उल्लेखनीय कार्य केले आणि आपल्या अभिव्यक्ती आणि लोकशाहीच्या मूल्यांसाठी संघर्ष केला. देशाच्या लोकशाहीचे परंपरेचे रक्षण करण्याच्या या लढ्यातील आपल्या अभिमानाचा आम्ही सर्व अभिमानाने गौरव करीत आहेत. माननीय आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब श्री देवेंद्र फडणवीस यांनी सन्मानपत्र देऊन आदरणीय SDM साहेब श्री अनिल दवंडे साहेब यांच्या हस्ते हे सन्मानपत्र आम्ही या मान्यवरांना वाटत आहोत. श्री वसंत खेडकर साहेब, आपण मुकुंद दिवाण साहेब.
स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज माननीय प्रांत साहेब यांच्या हस्ते हे प्रमाणपत्र आम्हाला जे मिळालं त्याबद्दल आम्ही अत्यंत ऋणी आहोत. 1975 साली आणीबाणीच्या विरोधात आणि आपल्या संविधानाचं संरक्षण करण्यासाठी त्या काळी जो आम्ही लढा दिला त्याचा उचित सन्मान म्हणून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे प्रमाणपत्र आम्हाला जे दिलेलं आहे ते आज आपल्या प्रांत साहेबांच्या हस्ते आम्हाला मिळत असताना खूप आनंद झालेला आहे. त्याबद्दल सर्वांचं मनापासून मी आभार मानतो. धन्यवाद.
अधिकारी, सर्व अधिकारीगण आणि उपस्थित सन्माननीय नागरिक हो. 1975 साली आम्ही त्यावेळेला कॉलेजला पुण्यात होतो. कापरे सर पण पुण्यात होते, सगळे पुण्यात होते. कॉलेजमध्ये असताना आम्ही हा सत्याग्रह केला.
ही एक संपूर्ण देशभर रचना ठरलेली होती. त्याप्रमाणे आम्ही डिसेंबर 75ला गरवारे कॉलेजच्या मैदानामध्ये आम्ही सत्याग्रह केला होता. आम्ही आमच्या ह्याच्यामध्ये एकूण 11 जण होते. आमचे बंधू थोरले जयंत खेडकर प्राध्यापक, ते देखील आम्ही कॉलेजमध्येच होतो. ते फर्ग्युसन कॉलेजला होते आणि त्यांनी सत्याग्रह हा आत्ताचा जो फर्ग्युसन कॉलेजचा तिथला जो चौक आहे त्या चौकामध्ये त्यांनी सत्याग्रह केला. त्यावेळची जी परिस्थिती होती, संपूर्ण देशभर भयावह वातावरण होतं. आम्ही सुद्धा तो अनुभव आमच्या गावात घेतलेला आहे की कसे त्या कालावधीमध्ये जना माणसावरती देखील अत्याचार होत गेले. त्यावेळेला नसबंदीची एक हे होती योजना किंवा राबवण्यात आली होती. मी तो अनुभव डोळ्यांनी अनुभवलेला आहे की एका गृहस्थाला आणलं की तुला सन्मान मिळणार आहे आणि तू आमच्याबरोबर ती चल म्हणून त्याला इथं आणलं त्या याच्यामध्ये. आणि त्याला जेव्हा असं कळलं की आपली नसबंदी होणार आहे तेव्हा त्यांनी जीपमधून उडी मारली. चित्रपटामध्ये शोभावा असा तो प्रसंग होता. हा किती किलोमीटर वेगाने पळाला असेल लक्षात घ्या. आणि त्याच्या पाठीमागे जीपनी त्याचा पाठलाग चाललेला होता. आम्ही डोळ्याने अनुभवलेले आणीबाणीच्या कालावधीमध्ये. आता साहेब असे म्हणले की तुम्ही काय केलं नेमकं, तर आम्ही कॉलेजला असताना आम्हाला वरून तसे आदेश येत होते, पत्रकं वाटणं, काय देशभर चालली माहिती ती वाटणं, सगळे धोके पत्करून आम्ही स्वतः, मी आणि आमचे बंधू कापरे सर सुद्धा आणि दिवाण साहेब सुद्धा होते, की पुण्यामध्ये पत्रकं आम्ही चिकटवायचो. म्हणजे लोकमान्य टिळकांचं जे वाक्य होतं, सरकारचे डोके ठिकाणावर आहे काय, असंच होतं त्यावेळचं वातावरण. आणि त्याच्याखाली सगळे आकडेवारी. अशी रात्री जाऊन आम्ही पुण्यामधल्या सर्व पेठांमध्ये आम्हाला जो भाग दिलेला होता त्याच्यामध्ये आम्ही चिकटवायचो, जेणेकरून माहिती कॉलेजमध्ये सार्वजनिक ठिकाणी असं आम्ही ठिकाण होतं. ते इतकं भयान होतं की आम्ही त्याची रिहर्सल पण घेतली होती की कुठल्या वेळेला आम्ही त्या ठिकाणी लावू शकतो. एकदा रिहर्सल घेतली, दुसऱ्या वेळेला पत्रकं लावली. पोलिसांची गस्त अहोरात्र होती. आम्ही जिथे राहत होतो भोंडे कॉलनीमध्ये तपस्वी आश्रम म्हणून होतो, त्यावेळेला आम्ही राहत होतो. तर आम्ही तिथे संघाचं काम करायचो. भोंडे कॉलनीमध्ये माझ्याकडे हनुमान शाखा होती, आमच्या बंधूंकडे समर्थ शाखा होती. त्याची सगळी माहिती पोलीस स्टेशनला असल्यामुळे आमच्या खोलीवर देखील चौकशीसाठी आमची झाली. आम्हाला जेव्हा ते कळलं तेव्हा आम्ही त्या दिवसापासून खोली सोडली. तर राहणार कुठे? सांगण्याचं आश्चर्य असं की आपले घरचे काळजी घेणार नाहीत इतकी आमच्या दोघांची काळजी संघाच्या सगळ्या तिथल्या कार्यकर्त्यांनी घेतली. आमचं राहणं खाणं आंघोळ पांघोळ सगळं, पण आमच्या मनामध्ये सगळ्यांच्या एक होत होती की याच्या विरुद्ध आपल्याला लढायचं आहे आणि त्याच्यासाठी आपलं जीवन आहे. कॉलेजमध्ये आमचं जेव्हा ठरलं की सत्याग्रह करायचा, 11 डिसेंबर 1975ला आम्ही हा सत्याग्रह केला.
गरवारे कॉलेजमध्ये. त्याच्यानंतर आम्हाला 85 दिवस शिक्षा झाली. आता हे जे सगळं आहे हे आत्ता सांगण्यासारखं खूप आहे इमर्जन्सीचं, थोडं सांगणार नाही. पहिली जी बॅच बबनराव गंजीवाले म्हणून होते, नगरसेवक होते पुण्यातले, सगळे प्रौढ होते सगळे, 6 जणांची बॅच होती. आणि आता अर्थात आत्ताच्या परिस्थितीवर मध्ये विचार करून चालणार नाही.
बाहेर आवाज येतो.
त्यावेळची जी परिस्थिती होती की हे सगळं आंदोलन जर दडपायचं असेल तर पहिल्या बॅचला जबरदस्त शिक्षा झाली पाहिजे, म्हणून त्यांना 6 वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा दिली. 6 वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा. त्यांचा दोष काय किंवा गुन्हा काय, तर भारत माता की जय आणि आणीबाणी रद्द करा एवढ्या 2 घोषणा होत्या दिली. अपिलामध्ये त्यांना 2 वर्षाची शिक्षा कमी झाली, 2 वर्षाची शिक्षा झाली. पण पहिली ती बॅच आणि पहिल्या बॅच वेळेला अतिशय असं घबराटीचं वातावरण होतं. कोणी लोक बाहेर यायला तयार नाहीत, बोलायला तयार नाहीत. रस्त्याने जाताना जरी लकडी पुलावरून कोणी बोललं तरी त्याला अटक होत असे, ही वस्तुस्थिती होती पुण्यातली. पण हळूहळू जशी भीड चेपत गेली, पत्रकं वाटत गेली, लोकांमध्ये जागृती व्हायला लागली, तसा शेवटचा सत्याग्रह हा लक्ष्मी रोडला झाला. आता लक्ष्मी रोड तुम्हाला किती हे असतो तर माहिती आहे. आणि लक्ष्मी रोडला त्यावेळेला वन वे होता, तिकडून इकडे खाली अलका टॉकीज चौकाला येणारा सगळा भाग होता आणि त्या ह्याच्यामध्ये अलका टॉकीजकडून बेलबाग चौकाकडे हा सगळा सत्याग्रहाची सगळी बॅच चाललेली होती. आणि मला आश्चर्य वाटेल की ती बॅचमध्ये पाठीमागे समाज, पुढे समाज, आणि असा सगळा तो लक्ष्मी रोडचा जवळजवळ 1 तासभर असा आंदोलनाचा कार्यक्रम चाललेला होता. इतकी जनजागृती इमर्जन्सीच्या कालामध्ये झालेली आम्ही पाहिली. त्यावेळेला आम्ही एक महिना येरवड्याला होतो मी स्वतः, आणि तो पुढचा एक महिना विसापूर जेलमध्ये होतो. कारण हो जेलमध्ये सांगणारे सगळे संघाचे कार्यकर्ते असल्यामुळे कोणाला नैराश्य नावाची गोष्ट नव्हती. आपण एक पवित्र राष्ट्रकार्य केलं हीच प्रत्येकाच्या मनामध्ये भावना होती. आणि तिथे सुद्धा जसे आज तुम्ही ज्यांना कोणाला कल्पना आहे तर संघाचे जसे कार्यक्रम चालतात तसे सुद्धा शिस्तबद्ध अनुशासनात येरवडा कारागृह आणि विसापूर जेलमध्ये सुद्धा कार्यक्रम चालत असत. मिसाखाली सुद्धा होते. व्यायाम योग असायचा, शाखा असायची, बौद्धिक असायचे, गप्पा गोष्टी असायच्या, चर्चा असायच्या.